देव हा मढीचा. आमचे मढीचे बंधू रील स्टार अक्षय कुचे यांची फरमाईश आहे की कानिफनाथांचं गाणं झालं पाहिजे आणि तसेच मढीचे आमचे बरेचसे कर्मचारी इथे उपस्थित आहेत, त्यांचेही सहर्ष स्वागत. हे गाणं कोणाकोणाला आवडतं? देव मढीचा कानिफनाथ सगळ्यांनाच आवडतं, माझे सगळेच गाणे आवडतात. अशी बाई टकण्यारी बसलाय भारी लईत थाटात, अशी बाई टकण्यारी बसलाय भारी अहो लईत थाटात. सद्गुरु कानिफनाथ महाराज की. देव हा मढीचा, देव हा मढीचा. तुमच्या दोन्ही हात वर करून जर टाळ्या झाल्या तर अजून मजा येईल. देव हा मढीचा, जोरा मढीचा, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ. अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईत थाटात, अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईत थाटात. देव हा मढीचा, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ,
देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ,
देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ. आ, आ, बघा कसा आवा खन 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 हातात त्यांच्या चिमटा वाजतोय. हे गाणं मला बी माहिती, तुम्हाला बी म्हणायचंय, म्हणायचंय ना? आवा खन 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 हातात त्यांच्या अन नावाचा त्यांच्या डंका साऱ्या,
नावाचा त्यांच्या डंका साऱ्या जगात गाजतोय, नावाचा त्यांच्या डंका साऱ्या जगात गाजतोय.
अव मंदिरी त्यांची रुपवान मूर्ती दिसते लाखात, अव मंदिरी त्यांची रुपवान मूर्ती दिसते लाखात. हो. देव हा मढीचा, देव हा मढीचा, सद्गुरु कानिफनाथ महाराज की. देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, मढीचा कानिफनाथ.
मडिचा मडिचा कानिफनाथ देवा मडिचा मडिचा कानिफनाथ.
देव हा मडिचा मडिचा कानिफनाथ देव हा मडिचा मडिचा कानिफनाथ.
मडिचा मडिचा कानिफनाथ देवा मडिचा मडिचा कानिफनाथ.
बघा पुढची परत येता त्यांच्या दरबारात मन होत या बेधुंद नाथा. येता त्यांच्या दरबारात मन होत या बेधुंद. येता त्यांच्या दरबारात मन होत या बेधुंद. या डोंगरावरती पसरला या दौन्याचा सुगंध.
डोंगरावरती पसरला दौन्याचा सुगंध. डोंगरावरती पसरला दौन्याचा सुगंध.
आणि कसा लय दयाळू काली पुन्हात बाबा ठेवितो सुखात. लय दयाळू काली पुन्हात बाबा ठेवितो सुखात. आता कानिफनाथांसाठी थोडी हात वर, बाबांसाठी. लय दयाळू काली पुन्हात बाबा ठेवितो. खाली करायचा नाही, टाळ्या वाजवायच्या. देव हा मडिचा मडिचा कानिफनाथ देव हा मडिचा मडिचा कानिफनाथ.
मडिचा मडिचा कानिफनाथ.
हॅलो, रोज सकाळ ते संध्याकाळ, सकाळ माझ्या गाण्याने कुणाकुणाची होती? लय बरेचसे जणांची होती. वा वा, म्हणून आज प्रत्येकाच्या मुखात आहे बाबांचं नाव, बरोबर? माझे पण आहे. कसं आज उठता बसता मुखात नावा घेतो तुमचं नाव. आज उठता बसता मुखात नाता घेतो तुमचं नाव. आणि आता हीच इच्छा आहे शेवटची, काय की जीवनभर आकाश बाळगून तुमचा गावा.
जीवनभर आकाश बाळगून तुमचा गावा. जीवनभर आकाश बाळगून तुमचा गावा.
उठता बसता मुखात नाथा घेतो तुमचं नाव, जीवन भर आकाश बाळगून तुमचं गाव.
जीवनभर आकाश बाळगून तुमचं गाव, जीवनभर आकाश बाळगून तुमचं गाव.
बघा, मी नाथांचे कायम गाणं गाऊ म्हणून भाऊकडून बक्षीस आलं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सगळ्यांकडून झाले, धन्यवाद. कारण का हे गाणं ज्यांनी लिहिलं, परत एकदा माझ्या बंधूसाठी गणेश उमेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मग गणेशानं पुजला तुम्हाला नाथा मन मंदिरात, उमेशानं पुजला तुम्हाला नाथा मन मंदिरात. हा चला, तुमचा आवाज आला पाहिजे तुमचा. देव हा मडीचा, देव हा मडीचा, अशी बैठक न्यारी लईच थाटा सोबत बैठक न्यारी. महिला मंडळाचा काय आवाज आहे ना, आले नाही काय लाडकी बहीण योजना? बाबांसाठी आवाज आला पाहिजे. चला, अशी बैठक न्यारी बसलाय भारी, अशी बैठक न्यारी बसलाय भारी. सद्गुरु कानिफनाथ महाराज की. चला, दोन्ही हात वर आणि टाळ्या. देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ,
देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ,
देव हा मडीचा
मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा मडीचा कानिफनाथ, देव हा मडीचा
मडीचा मडीचा कानिफनाथ. जय हो. अरे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे गाणं आवडलं असं तर. आणि या गाण्यासाठी आपले मढीचे रील स्टार आंबुरा गाव आहे गायकवाड आई यांच्याकडून बक्षीस आलं या गाण्यात, धन्यवाद. रील स्टार अक्षय भाऊ कुटे यांच्याकडून या गाण्यात बक्षीस आलं, त्यांचे खूप खूप आभार. राजू सातपुते पारनेर.